रामदास माऊली दया करी, रामदास माऊली, रामदास माऊली दया करी, रामदास माऊली. वत्सा लागी धेनू जैसे, वत्सा लागी धेनू जैसे, परिपूर्ण सावली दया करी, रामदास माऊली. रामदास माऊली दया करी, रामदास माऊली. जय रामात्मज तनयावरी करी, जय रामात्मज तनया तनया हा हा हा. जय रामात्मज सुख कर कर सावली दया करी, सुख कर कर सावली दया करी, रामदास माऊली. रामदास माऊली दया करी, रामदास हो रामदास हो रामदास माऊली. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति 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 रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपती रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. बोला. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 राजाधिराज प्रभु रामचंद्र महाराज की, महारुद्र हनुमान की, समर्थ सद्गुरु रामदास स्वामी महाराज की जय. जय रघुवीर समर्थ. लक्ष्मी नारायण भगवान की. मंगलमूर्ती मोरया. करावे सार्थक मनुष्य जन्माचे, करावे सार्थक मनुष्य जन्माचे, करावे सार्थक.
मनुष्य जन्माचे करावे सार्थक. ऐसा दे विवेक पांडुरंगा, ऐसा दे विवेक पांडुरंगा, करावे सार्थक. मनुष्य जन्माचे करावे सार्थक. जेणे तुझे चरणी लागो माझी प्रीती, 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 जेणे जेणे तुझे चरणी लागो माझी प्रीती, ऐसी देई संगती पांडुरंगा, ऐसी देई संगती पांडुरंगा, पांडुरंगा, करावे सार्थक. मनुष्य जन्माचे करावे सार्थक. इह परलोकींचे असावे वैराग्य, इह परलोकींचे असावे वैराग्य, इह परलोकींचे असावे वैराग्य, ऐसे देई भाग्य पांडुरंगा, ऐसे देई भाग्य पांडुरंगा, पांडुरंगा, करावे सार्थक. मनुष्य जन्माचे करावे सार्थक. नामा म्हणे दिसो आत्मा सर्वभूती, नामा म्हणे आत्मा सर्वभूती, नामा म्हणे दिसो आत्मा सर्वभूती. नामा म्हणे दिसो आत्मा सर्वभूती. नामा म्हणे दिसो आत्मा सर्वभूती. सा नि ध प म प ग म प म ग रे सा नि सा. सा ग म प ग म ग म ग रे सा नि सा ग म प ग म प नि प म प म ग म ग ग म प सा नि प म प ग म ग म ग रे सा नि सा म ग रे सा नि सा म ग रे सा नि सा. नामा म्हणे दिसो आत्मा सर्वभूत. नामा हा नामा म्हणे आत्मा सर्वभूत. नामा म्हणे दिसो, नामा म्हणे दिसो आत्मा सर्वभूती. ऐसी देई मती पांडुरंगा, ऐसी देई मती पांडुरंगा, पांडुरंगा, पांडुरंगा. करावे सार्थक मनुष्य जन्माचे, करावे सार्थक. ऐसा दे विवेक पांडुरंगा, देणे तुझे चरणी लागो माझी प्रीत. इह परलोकींचे असावे वैराग्य, ऐसे देई भाग्य. नामा म्हणे दिसो आत्मा सर्वभूती, ऐसी देई मती पांडुरंगा. करावे सार्थक मनुष्य जन्माचे, करावे सार्थक मनुष्य जन्माचे, करावे सार्थक. जय जय रघुवीर समर्थ. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. आदिनारायणं विष्णुं ब्रह्माणं च वसिष्ठकं श्रीरामं मारुतिं वन्दे रामदासं च श्रीधरम्. अनेन प्रीयतां देवो भगवान् जानकीपतिः. श्रीरामचन्द्र पूर्वेषामस्माकं कुलदैवतम्. श्रोता वक्ता समर्थ श्रीराम समर्थ श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. समचरण सरोजं सांद्र नीलाभुदाभं जगन्नीतपाणिं मंडलं मंडलानां करुणतुलसीमाला कंदरं कज्जनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पुंडलिका श्री ज्ञानदेव पंढरीनाथ. म्हणजे तबलजींचाच आवाज मोठा आहे, माईक तबल्याला आहे, त्यांना नाही. असो, उद्या बुवाचं कीर्तन नाही असं मनात आणा. पुंडलिका वरदे संपली एकदाची कटकट. असो, विनोदाचा भाग सोडून द्या. सांगायचा मुद्दा असा आहे, गेली 3-4 दिवस आपण नित्य आणि नैमित्तिक कीर्तन उपस्थित आहात अनेक मंडळी, त्या सगळ्यांना नमस्कार करतो. ज्यांच्या वर्तनाने या जगामध्ये धर्म टिकून आहे, सज्जनता जागृत आहे, अशा सर्व सज्जनांना वंदन करतो. अधिकाधिक साधक असतील, उपासक असतील, आमचे बुवा आहेत, साथीदारांना वंदन करतो आणि निरूपणाला सुरुवात करूया. निरूपणासाठी आपण गेली 2-3 दिवस पाहतोय, नामदेव महाराजांचा अभंग घेतलेला आहे. नामा म्हणे दिसो आत्मा सर्वाभूती ऐसी देई मती पांडुरंगा, या चरणापर्यंत आपण आलेलो आहे. कारण काय होतं, प्रस्तावनेमध्ये बराच वेळ जातो, पण जे काही नवीन मंडळी आलेली आहेत, काही काही मंडळी कौतुक करून आलेली आहेत इथे, त्यांना कळलं पाहिजे ना काय चाललं होतं गेली 4 दिवस. म्हणून घागर में सागर भर देना म्हणतात ना, तसं पहिल्या दिवशीपासून ज्यांनी कीर्तन खरंच मनापासून ऐकलंय त्यांच्या लक्षात येईल मी काय सांगतोय ते. पहिल्या दिवशी आपण मंगलमूर्तींची प्रार्थना केली होती. सर्व कार्यामध्ये प्रथम मंगलमूर्तींचं स्थान असतं असं आपण पाहिलं. तसंच तुमच्या आमच्या शरीरामध्ये मनाचं स्थान असतं. आधी मन घेई हाती तो हा गणराज गणपती. मग हे मन कसं आहे तर चंचल आहे, सारखं इकडे तिकडे नाचवतं. संकल्प विकल्पात्मकम मना अशी आपण मनाची व्याख्या पाहिली. सगळ्यांना मन दिलेलं आहे भगवंतानी, त्याची जागा दाखवता येत नाहीये पण आहे. मग हे मन कसं आहे तर त्याच्यामध्ये काही दोष आहेत, चंचल असतं, नाचवतं एकसारखं. आत्ता मनात हे आलं, थोड्या वेळात दुसरंच काहीतरी येईल. तुम्ही सगळे मनापासून कीर्तन ऐकताय आता असं मी समजतो, ऐकताय ना? नाही तर तुमच्या मनात दुसरंच काहीतरी चाललं असेल तर काय? इतकं चंचल मन आहे. नुसतं चंचल आहे असं नाही, तर त्याच्याबरोबर ते प्रमाथी आहे, म्हणजे वाईट गोष्टीकडे त्या मनाचा कल जास्ती आहे. म्हणून आपण दृष्टांत पाहिला होता, व्यायामशाळा काढावे लागतात, संस्कार वर्ग घ्यावे लागतात, दूध पिया म्हणून सांगावं लागतं, बाकीचं पियायला सांगावं लागत नाही, व्यसनं लावायला सांगायला लागत नाही. कुठेही व्यसनाचे क्लासेस नाही आहेत.
मी पहिल्या दिवशीच म्हटलं होतं, कुठे असतील तर सांगा मला, इथे वरच्या आळीत खालच्या आळीत कुठे असेल तर, पण कुठेच नाही. म्हणून प्रमाथी आहे, जसं पाणी पावसाचं उताराच्या दिशेने जातं तसं मनावरती एखादा विचार पडला की त्याच्या वाईट मार्गाचाच आधी विचार करतं मन. चांगल्या मार्गाचा करत असेल तर ते चांगली गोष्ट आहे, पण बऱ्याचदा असं मनाची स्थिती असते की आता एवढ्या लांबून आलोय, बुवा किती वाजवत आहेत माहीत नाही. प्रत्येक गोष्टीचं असं वेगळाच विचार करायला लागतं मन. मग हे मनामध्ये आणखीन एक चांगला गुण आहे, तो म्हणजे ज्या ठिकाणी आपण मन ठेवू ना त्या ठिकाणी ते पक्कं होतं. आणि या गुणाचा अभ्यास करून समर्थांनी एक दोन नव्हे 205 मनाचे श्लोक लिहिलेले आहेत. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर. म्हणून या मनामध्ये जो चांगला गुण आहे, जसं आपण पाहिलं होतं घोरपड जशी दगडाला घट्ट पकडून राहते, किंवा तो मुंगळा असतो तो गूळ खायला लागला की आपण त्याला बाजूला करायला त्याची मान तुटते, पण तो विषय सोडत नाही, तसं मन आहे. एक वेळ मन हे आपला देह सोडायला तयार होतं, पण तो मनामध्ये असलेला विषय सोडायला तयार होत नाही. आत्महत्या हा त्यातलाच एक भाग आहे, असं आपण पाहिलं होतं. मग हे मन जर भगवंताच्या ठिकाणीच ठेवायचं असेल, त्याचं कारण पण आपण पाहिलं होतं की या जगामध्ये जर सुख शांती समाधान पाहिजे असेल ना तर भगवंताचीच कृपा लागते. वेदांनी, शास्त्रांनी, पुराणांनी, संतांनी आपल्याला हेच सांगितलंय, खरा आनंद जर तुम्हाला मिळवायचा असेल, सुख पाहिजे, समाधान पाहिजे, ते प्रपंचातून आपण मिळवण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचं प्रमाण ठरलेलं आहे. ते पण पाहिलं की सुख पाहे जवा एवढे, दुःख पर्वता एवढे प्रिय असतं त्याच्या मागोमाग. एवढा आनंद झाला प्रपंचात की मागणं दुःखच आलेलं असतं. मग अखंड सुख समाधान शांती पाहिजे असेल तर त्या भगवंताची कृपा लागते. मग जर दुःख जरी असेल तरी सुद्धा संतांची आपण जर चरित्र काढली तर आपण त्या मनाने कितीतरी पटीने बरे आहोत, इतका त्रास त्यांना भोगायला लागला होता. तुकाराम महाराजांचं चरित्र पहा ना, काय होतं त्यांच्याकडे आधी, पण त्यांच्या चित्तामध्ये जी आनंद होता, शांती होती, ती फार महत्त्वाची होती. तसा आनंद आपल्याला मिळवण्यासाठी ते मन भगवंताच्या ठिकाणी स्थिर करायला पाहिजे. मग ते तिथं स्थिर करायचं म्हणजे काय करायचं, किती वेळा कीर्तन ऐकायची, किती वेळा कीर्तन करायची, किती वेळा प्रदक्षिणा घालायच्या, किती वेळा उत्सवाला यायचं, किती वर्ष यायचं की यायचं नाही, काय करायचं.
तर त्याच्यासाठी आपल्याकडे शास्त्रकारांनी चार मार्ग सांगितले, ज्ञानमार्ग, कर्ममार्ग, योग मार्ग, भक्ती मार्ग. तसं सगळे मार्ग अवघडच आहेत, पण त्यातल्या त्यात भक्ती मार्ग सगळ्यात सोपा आहे, सर्वसामान्यांना परवडणारा. पण तो सुद्धा सोपा नाही. तुकाराम महाराज म्हणतात यारे यारे सारे जण, सगळ्यांनी या म्हणतात, पण एका पुढच्या अभंगामध्ये असंही सांगतात, जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ्ये सांभाळावी. आणि बरोबर आहे ना डॉक्टर, पथ्य सांभाळल्याशिवाय औषधाचा उपयोग होतो का? कोरोनाच्या काळामध्ये सांगितलं होतं मास्क लावा, सॅनिटायझर हे सगळं करा. ज्यांनी केलं ते आहेत सगळे, हे आपल्यावर भगवंताची कृपा आहे. काय काय लोकांनी नाही हो, काय नाही होते, सगळे दुनियावर फिरत आहेत आणि गेले, कधी आलेच नाहीत परत. कितीतरी लोक आपल्या जवळची माणसं गेलेली आहेत, पण काहीतरी तर चूक झाली असेल म्हणून पथ्य पाळल्याशिवाय. एक जण असाच होता, एक दृष्टांत देतो, कीर्तनी थाटातला आहे. एकदा काय झालं, एकाला बरं नव्हतं, पोटात दुखत होतं, भरपूर पोटात दुखत होतं आणि डॉक्टरांकडे आला. जोगळेकर डॉक्टरांकडे आला की नाही मला माहीत नाही, पण आला, वैद्यांकडे आला. पूर्वीचा दृष्टांत आहे. आणि त्यांनी पाहिलं, म्हणाले यांची पचनक्रिया बिघडलेली आहे, तर 2-3 पुड्या काय औषधाच्या दिलं आणि सांगितलं सकाळ दुपार संध्याकाळी पुडी घ्या, औषध घ्या, पण पथ्य मात्र पाळा. पथ्य काय पाळायचं? हलके पदार्थ खा, पोटाला त्रास होते असे जड वडापाव वगैरे असं असं त्यांना सांगायचं होतं. त्यांनी म्हणजे जड पदार्थ खाऊ नका, हलके पदार्थ खा, एवढंच त्यांनी सांगितलं. हा गृहस्थ बाहेर पडला दवाखान्यात आणि विचार करायला लागला बाजारात जाताना की हलकं काय या जगात, हलकं काय? तर म्हणलं हलकं बहुतेक पाणी आहे, पाण्याशिवाय दुसरं काय हलकं असेल, पण नुसतं पाणी पिऊन कसं राहायचं? मग त्यांनी विचार केला पाण्यावरती काय हलकं, पाण्यापेक्षा हलकं काय, पाण्यावरती काय तरंगतं? तो म्हणला पाण्यावरती तेल तरंगतं. मग तेल म्हणलं अरे नुसतं तेल कसं पिणार? मग तेलावरती काय तरंगतं? वडे आणि भजी. जाताना बघितले त्यांनी. पुढचे 5 दिवस तो वडे आणि भजी याच्यावरतीच आणि त्या पुड्या घेतोय. 5 दिवस कशाला, तिसऱ्या दिवशी परत डॉक्टरांकडे आणलं उचलून चौघांनी, जास्तीच पोटात दुखायला लागलं म्हणजे. ते म्हणले काय झालं, काय मी सांगितलं पथ्य पाळत का, औषध घेतलं? तेव्हा औषध घेतलं, पथ्य तुम्ही सांगितल्याप्रमाणे हलके पदार्थ खाल्ले. काय खाल्लं? वडा आणि भजी. म्हणले बरं झालं आज आणले, अजून 4 दिवसांनी दुसरीकडेच न्यायची वेळ आली असती तुम्हाला. सांगायचा मुद्दा असा आहे, सदाचार हा थोर सांडून येतो, जन्मी तो चितो मानवी धन्य होतो. म्हणून नुसतं परमार्थ करून चालत नाही, त्याच्याबरोबर पथ्य पण पाळली पाहिजे. आपण ज्या ज्या काही परमार्थ म्हणून भगवंताची कृपा संपादन करण्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी करतोय त्या खरंच योग्य आहेत की नाही हे कधीतरी तपासलं पाहिजे ना. नाही तर मंदिराच्या फरशा 4 वेळा बदलून झाल्या, श्रोत्यांच्यात काही फरक नसेल तर काय उपयोग आहे त्याचा?
म्हणून कधीतरी गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी काहीतरी माझ्यात बदल झाला आहे असं वाटलं पाहिजे. म्हणून कथा कीर्तनं जी असतात, प्रवचन असतात, ते फक्त चिंतनासाठी एक विषय आम्ही देत असतो. चिंतन आपलं आपल्यालाच करायला लागतं, म्हणजे कथा करणाऱ्यांनी पण आणि ऐकणाऱ्यांनी पण प्रत्येक गोष्टी. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नामस्मरण घ्या असंच सांगतायत ते.